नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत ब्लाऊजची फिटिंग परफेक्ट पद्धतीने कशी करायची आणि पूर्ण गळ्याला परफेक्ट अशी पायपिंग कशी करायची, त्याच्यानंतर ओरे पट्टी कशी काढायची, हुकलूक पट्टी ब्लाऊजला कशी जोडायची, ते हे सगळे पॉईंट आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथे बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या कटोरी ब्लाऊजसाठी महत्त्वपूर्ण अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि याच ब्लाऊजच्या फ्रंट पार्टचा व्हिडिओ काल मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर मी इथं बॅक पार्ट घेतलेला आहे आणि बॅक पार्ट घेतल्याच्या नंतर आपल्याला हे परत एकदा फिटिंग करायच्या अगोदर चेक करायचं आहे की आपल्या कमरेचं माप आणि शिलाई मार्जिन जेवढं घेतलेलं आहे तेवढं बरोबर आहे का. तर इथं आपल्या कमरेचा चौथा भाग जेवढा पण असेल तेवढा घ्यायचा. तर इथे कमरेचा चौथा भाग होता साडेसात इंच आणि दोन इंच आपण शिलाई मार्जिन ठेवलं होतं तेवढं घ्यायचं. आणि जर एक्स्ट्राचं असेल तर इथे आपल्याला कट करून टाकायचं आहे, कारण कधी कधी आपण जेव्हा डॉट मारतो पाठीमागचा त्याच्या वेळेस कमी जास्त होतं, त्यामुळं इथं आपल्याला कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे फिटिंग करायच्या अगोदर आपल्याला एकदा चेक करायचं, म्हणजे आपल्या ब्लाऊजची फिटिंग अगदी परफेक्ट येते. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, त्या तुम्ही नक्की फॉलो करायच्या आहेत, म्हणजे तुमचा ब्लाऊज अजिबात बिघडणार नाही. तर इथे बघा, पाठीमागचा भाग घेतल्याच्या नंतर जे पुढचे जे पार्ट आहेत आपले ते अशा प्रकारे ब्लाऊजवर ठेवून घ्यायचे आणि इथं आपल्याला शोल्डर जोडायचा आहे. तर शोल्डर जोडताना बघा, गळ्याच्या साईडला आपल्याला पुढचा आणि पाठीमागचा दोन्ही पण भाग आहेत ना ते बरोबर जोडून ठेवायचे आणि त्याच्यावर आपल्याला इथं डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा, एका साईडला मी इथं डबल शिलाई मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडचं पण शोल्डर आहे ते इथं जोडून घ्यायचे आहेत आणि ठेवताना आपल्याला गळ्याच्या साईडला दोन्ही पण पार्ट सेम करून ठेवायचे आहेत. तर इथे बघा, आता दोन्ही शोल्डर आपले जोडून झालेले आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला गळ्याला पायपिंग करायची आहे. तर इथे पायपिंग करण्यासाठी ओरेब पट्टी काढायची आहे. ओरेब म्हणजे आपल्याला तिरकस पट्टी, ज्याने की आपली जी पायपिंग आहे ना ती एकदम नाजूक आणि खूप सुंदर गोल अशी पायपिंग बनते. तर इथे बघा, पायपिंग करण्यासाठी इथे मी दीड इंचाची पट्टी पट्ट्या काढलेल्या आहेत. तर तुम्हाला पण तेवढीच पट्टी काढायची आहे, जास्त छोटी पण काढायची नाही, मग नंतर आपल्याला फोल्ड करायला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आपल्याला इथं दीड इंचाची इथं पायपिंगसाठी पट्टी काढायची आहे. आणि तिरकी म्हणजे खेचल्याच्या नंतर आपली जी पट्टी आहे ती थोडीशी खेचली जाते. अशा पद्धतीने आपल्याला याचं पायपिंग पायपिंगसाठी पट्टी काढायची आहे. ते तुम्ही व्हिडिओत बघू शकता, सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथं पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा, मी ह्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्या जोडायच्या कशा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा, जिथं फोल्ड भाग होता तो आपण इथं कट करून घ्यायचा आहे आणि जोडताना बघा ह्या दोन पट्ट्या आहेत ना ते बघा अशा प्रकारे ठेवायचे आणि दुसरी त्याच्या जे आपले तिरकस कोपरे असतात ना ते अशा एकावर एक ठेवून जोडून घ्यायचं. तर इथे बघू शकता तिरकस पट्टी अगदी परफेक्ट अशी जोडून तयार होते. आणि असं तिरकस जर तुम्हाला जोडता येत नसेल तर मी ह्याच्या अगोदर एक पायपिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे की गोल गळ्याला परफेक्ट अशी पायपिंग कशी करायची. तर त्याच्यात दुसरी पद्धत पण मी तुम्हाला सांगितलेली आहे की ज्यांना असं तिरकस जोडता येत नाही त्यांनी चौकोन सरळ पट्टीमध्ये कसं जोडायचं, तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा. त्यात खूप साऱ्या डिटेल्स सांगितलेल्या आहेत पायपिंगविषयी, तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा, खूप तुम्हाला हेल्प होईल तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर पण. तर इथे बघा सगळ्या पट्ट्या ज्या आहेत आपल्या ते इथं जोडून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला पायपिंग करायची. तर पायपिंग करण्यासाठी सगळ्यात अगोदर जो पुढचा तिरकस भाग होता तो सरळ करून घेतला. त्याच्यानंतर बघा गळ्याच्या इथे आपल्याला पाव इंच एवढं जी पट्टी आहे ती बाहेर ठेवायची आणि नंतर गळ्यावर आपल्याला इथं अशा प्रकारे पाव इंच मार्जिन सोडूनच आपल्याला इथं शिलाई मारायची आहे, कारण पायपिंगसाठी आपल्याला इथं आतमध्ये जास्त कपडा नाही ठेवायचा. पाव इंच येईल एवढा कपडा सोडून आपल्याला गळ्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मारताना जे आपली पायपिंगची पट्टी आहे ना ती हलकीशी खेचायची, एकदम जास्त अजिबात खेचायची नाही, एकदम नॉर्मल खेचून घ्यायची. म्हणजे आपली पायपिंग आहे ना ती आपल्या गळ्याला एकदम फिट अशी बसते आणि आपला शोल्डर वगैरे अजिबात उतरत नाही. तर ही टिप्स पण तुम्ही नक्की फॉलो करा जेव्हा तो पण तुम्ही ब्लाऊजच्या गळ्याला पायपिंग करत असाल त्यावेळेस. तर इथे बघा अशा प्रकारे शोल्डरच्या ठिकाणी थोडीशी पट्टी खेचूनच लावायची, म्हणजे शोल्डरच्या तिथं आपला ब्लाऊज ताणून आणि व्यवस्थित बसतो. तर इथे बघा आता पूर्ण गळ्याला इथं आपली पट्टी लावून झालेली आहे आणि आता जे एक्स्ट्राची पट्टी आहे ती कट करायची. त्याच्यानंतर इथे बघा जो आतला थोडासा भाग आहे ना कपड्याचा आपल्या ब्लाऊज पीसचा तो पण कट करायचा, कारण ब्लाऊ पायपिंग करताना जास्त कपडा आतमध्ये असला तर पायपिंग केल्याच्यानंतर जो कपडा आहे तो इथं बाहेर दिसतो, मग आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग छान दिसत नाही किंवा कधी कधी आपली पायपिंग पण पलटली जाते. त्याच्यामुळे इथे आतला कपडा आहे तो फक्त पायपिंग जेवढी ठे तुम्हाला करायची असेल तेवढाच आतमध्ये कपडा ठेवायचा आणि बाकीचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करायचा आहे. त्याच्यानंतर इथे बघा तुम्हाला जेवढी पण जाड पायपिंग हवी असेल तेवढी पायपिंग ठेवायची आणि बाकीचा कपडा आतमध्ये फोल्ड करायचा आणि एकदम किनारीला इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे आपले जो ब्लाऊज पीस आणि जो आपण पायपिंगची पट्टी फोल्ड केली आणि त्याच्यामध्ये जी खाच असते ना बरोबर त्या खाचेत आपली इथं शिलाई आली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्याबरोबर खाचेत शिलाई मारली ना मग आपली पायपिंगची शिलाई पण अजिबात दिसत नाही आणि सगळी पायपिंग आपली एकसारखी दिसते. त्याच्यामुळे आपल्या गळ्याची जी फिनिशिंग आहे ती खूप सुंदर येते. ते इथं व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, सेम त्याच पद्धतीने तुम्हाला पण करायचं आहे. तर इथे बघा आता पूर्ण गळ्याला आपली पायपिंग झालेली आहे आणि जो पुढं आपण तो अर्ध पाव इंच कपडा सोडलेला असतो तो आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि शिलाई मारून घ्यायची. तर इथे बघू शकता खूपच सुंदर अशी आपली गोल परफेक्ट पायपिंग आलेली आहे. गळ्याचा शेप पण पुढच्या आणि पाठीमागचा जिथं आपला राऊंड भाग आहे तिथं हवा तसा एकदम परफेक्ट असा राऊंड आलेला आहे. त्याच्यानंतर बघा इथं आपल्याला फिटिंग करण्याच्या अगोदर काय करायचं, चेक करायचं पाठीमागचा आणि पुढचा भाग सेम आहे का, थोडाफार कमी जास्त असेल तर तुम्हाला इथं तो कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे बघा बाही घेतलेली आहे आणि बाही पण आपल्याला डबल फोल्ड करून जो मधला भाग आहे तो मधला भाग काढायचा, तो बरोबर शोल्डरच्या ठिकाणी ठेवायचा. बाही चेक करायची बरोबर आहे का आणि बरं आपल्याला नंतर बाही जोडून घ्यायची आहे. पण मधला जो पॉईंट आहे तो बरोबर शोल्डरच्या तिथेच आला पाहिजे, तो साईडला नाही गेला पाहिजे. मग जर साईडला इकडे तिकडे गेला तर आपल्या बाहीची फिटिंग व्यवस्थित येत नाही. मग कधी कधी आपले शोल्डर पण पुढे येतात, बाही अशी जास्त पुढं आल्यासारखी होते. त्यामुळे या टिप्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. तर इथे आता बाही जोडून झाली. त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला आता साईड फिटिंग करायची आहे. तर साईड फिटिंग करताना इथे बघा आपल्याला दोन्ही पण बाह्या ज्या आहेत त्या अशा एकावर एक ठेवायच्या. त्याच्यानंतर आपली जी मुंड्यातली शिलाई आहे ना ती वरच्या साईडला ठेवायची, म्हणजे जो कपडा असतो आतला तो वरच्या साईडला घ्यायचा, शिलाईला शिलाई आली पाहिजे एका एक अशा पद्धतीने ठेवायचं आणि सगळीकडे इथं बघा आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करायचा, थोडासाच कपडा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज असा आता उलटा करून घ्यायचा आहे, कारण ओव्हरलॉकची मशीन असेल तर तुम्ही डायरेक्ट उलट्या साईडने पण शिलाई मारू शकता, पण माझ्याकडे ओव्हरलॉकची मशीन नाही, त्याच्यामुळे असं मी पॅक करून घेते. त्याच्यामुळे जे धागे वगैरे असतात ते निघत नाही. त्याच्यानंतर बघा इथे आपल्याला उलटं केल्याच्या नंतर एक पाव इंच एवढं कपडा सोडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि आता आपल्याला फायनल फिटिंग द्यायची आहे. तर फायनल फिटिंग द्यायच्या अगोदर बघा इथे बघा कमरेचा चौथा भाग टाकायचा साडेसात इंच. हा ब्लाऊज आहे आपला छत्तीस साईजचा, तर च छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच, तर नऊ इंचा मार्किंग करायचं. त्याच्यानंतर आपल्याला दंडघेर टाकायचा आहे साडेपाच इंच. तर हे जे तिन्ही पण पॉईंट आहेत ते अशा प्रकारे जोडून घ्यायचे आणि तुम्ही बघू शकता आपल्या फिटिंगची लाईन अगदी सरळ आलेली आहे. सेम याच पद्धतीने तुम्हाला पण या टिप्स फॉलो करून ब्लाऊजची फिटिंग करायची करायची आहे, अजिबात बिघडत नाही. आणि वेळोवेळी ब्लाऊज शिवत असताना चेक करायचं. तर बघा आपल्या ब्लाऊजचा दंडघेर होता साडेसात इंच, तर एकदम परफेक्ट असा साडेसात इंच आला पाहिजे. तुम्ही पण आपण जेव्हा तुम्ही फिटिंगची शिलाई मारता त्यावेळेस मोजून बघायचा आपला जो मुंडा आहे तो बरोबर आला आहे का, म्हणजे नंतर कस्टमरला दिल्याच्या नंतर प्रॉब्लेम होत नाही की मुंड्यात टाईट होतं आहे वगैरे. जेव्हा पण तुम्ही ब्लाऊजची फिटिंग कराल तेव्हाच या गोष्टी आपल्याला चेक करायच्या आहेत. तर कशा वाटल्या तुम्हाला या टिप्स मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण मी टिप्स आपल्या चॅनलवर देत असते. आणि हा आहे आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक. कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you.